श्री किशोर दराडे.
दोन आहे माझ्याकडे, कोणता वाचायचा?
अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना लागू करण्याबाबत.
हे अच्युतचा मुद्दा आहे, दोन्ही वाचून टाकू का?
नाही नाही, तुम्ही जे दिले तेच वाचा, त्यांचं सगळं ऐकू नका.
धन्यवाद सभापती महोदय. अनुदानित शिक्षक व इतर कर्मचारी यांना वैद्यकीय प्रतिकृती योजना लागू करण्याबाबत शालेय शिक्षण विभागात खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक कर्मचारी यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना लागू आहे. परंतु योजना जे शिक्षक 100% अनुदानावर आहे अशाच कर्मचाऱ्यांना सदर योजना लागू आहे. परंतु अनुदानित शिक्षकांना सदर योजना लागू होत नाही. अनुदानित अंशदायित अनुदानित शिक्षक हे ज्ञानदानाचं काम करत आहे. अनुदानित शिक्षकांनाच वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना मिळते. पण माझी सभागृहाला विनंती आहे का जे शिक्षक 20% 40% पगार घेता, गरज त्यांनाच आहे, त्यांनाही लागू करण्यात यावा. या औचित्याच्या मुद्दे मी मांडत आहे.
श्री किरण सरनाईक.